वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर सध्या आरक्षण बचाव यात्रेनिमित्त महाराष्ट्र राज्याच्या दौऱ्यावर आहेत. ओबीसी आरक्षणासाठी आंबेडकर मैदानात उतरले असून आरक्षणावरून राज्यात ओबीसी आणि मराठा समाजात तेढीचे वातावरण असताना त्यांचा दौरा होत आहे. यावेळी त्यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली आहे. मग तुमचा पक्ष गुंडाळून टाका असा खोचक सल्ला प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवार यांना दिला आहे. त्यावरून आता वातावरण चांगलेच तापले आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आमच्या सोबत यावं अशी आमदार रोहित पवार यांनी खुली ऑफर दिली होती. यावरून प्रकाश आंबेडकर यांनी रोहित पवार यांच्यावर निशाणा साधला आहे. रोहित पवारांना त्यांच्या आजोबाचा इतिहास माहीत नाही, पहिले त्यांनी त्यांच्या आजोबाचा इतिहास बघावा असा टोला आंबेडकर यांनी लगावलाय. तसेच खासदार सुप्रिया सुळे यांचे वक्तव्य बघावे, मग त्यांनी अध्ययन करावे असं प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी म्हटले.